नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बावीस जूनला आलेली आहे योगिनी एकादशी. तर या योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत रोज एका स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे, ज्यामुळे आपल्या बऱ्याचशा अडचणी, संकट हे दूर होतील. ज्या काही शारीरिक, आर्थिक, सामाजिक ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. तर या स्तोत्राचे कसे, कधी आणि कशा प्रकारे पठण करावे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, एकवीस तारखेच्या रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी योगिनी एकादशी ही लागणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी सूर्याने बघितल्याने ती आपण योगिनी एकादशी ही पकडायची आहे. एकादशी व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत म्हणून मानले जाते. जेव्हा एकादशी व्रत तुम्ही धरता तेव्हा कुठलंही व्रत धरायची गरज पडत नाही, इतकं श्रेष्ठ हे व्रत आहे. बऱ्याच ठिकाणी एकादशी व्रत हे धरतात तर कोणी धरत नाही. एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना एकादशी ही समर्पित आहे आणि ज्या घरामध्ये एकादशी व्रत केलं जातं, भगवान विष्णूंची पूजा आणि सेवा केली जाते, तर त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्या घरामध्ये भगवान विष्णू साक्षात हे वास करत असतात. आणि त्यासोबतच ज्या काही शारीरिक, मानसिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग देखील मिळत असतो. तर तुमच्या घरामध्ये जर शारीरिक, मानसिक कष्ट आहे किंवा आर्थिक अडचणी या खूप आहेत किंवा घरामध्ये सर्व काही ठीक असून देखील मूल होत नाही किंवा घरामध्ये वास्तुदोष आहे, घरामध्ये वादविवाद होतात किंवा कोणत्या तरी आजाराने, व्याधीने ग्रासले असेल तरीही तुम्ही या स्तोत्राचे पठण करायला सुरुवात करा. खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. भगवान विष्णू भगवान विष्णूंच्या सर्व सेवेंमध्ये भगवान विष्णूंची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजेच विष्णू सहस्रनाम. आणि विष्णू सहस्रनामाचे जो कोणी एकादशीच्या रात्री बारा वाजता विष्णू सहस्रनामाचे बारा वेळा पठण करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दोष, अडचणी, संकटे हे दूर होतात. आणि हे पठण करायला आपल्याला एकतर बारा तास लागतील किंवा कमीत कमी सहा तास लागतात. तर बारा वेळा पठण करायला आपल्याला सहा तास किंवा बारा तास लागतील. त्यासोबतच हे पठण करताना संस्कृतमध्ये असल्याने आपल्याकडनं जर शब्द चुकला तेव्हा घाबरतो, पण कोणताही देव आपलं वाईट करू शकत नाही, घाबरायचं नाही. जेव्हाही तुम्ही स्तोत्र पठण करता तेव्हा मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचे आहेत किंवा सकारात्मक विचार आपण जेव्हा कोणतीही सेवा मनापासून करत असतो तर तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार येतात आणि त्यामुळे सकारात्मकता ही जीवनामध्ये देखील येते. आणि त्यामुळे जर ज्यावेळी तुम्ही एखादं नामस्मरण करत असता त्यातून तुम्हाला खूप चांगला अनुभव मिळत असतो. तर विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे आणि या योगिनी एकादशीपासून आपल्याला हे पठण करायचं आहे. तर हे सकाळ, दुपार, संध्याकाळ हे केव्हाही तुम्ही पठण करू शकता. देवघरासमोर आपल्याला बसूनच हे पठण करायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाची फलश्रुती देखील खूप चांगली आहे. त्यासोबतच हे पठण करत असताना मांसाहार आपल्याला हा वर्ज्य करायचा आहे, बाकी काहीच नियम नाही. तर फक्त भगवान विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपल्याला धूपदीप लावून बसायला आसन घेऊन संकल्प करून ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्या इच्छा बोलून या सेवेला सुरुवात करावी. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून, तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा ही खूप प्रिय आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने काय होते, काय परिणाम होतात तर बघा, आर्थिक ज्या काही आपल्या समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील तर त्या कमी होतात. ग्रहदशा कोणतीही असो, भीती कमी होते आणि संकटामध्ये संकटामधून बाहेर निघण्याचं बळ मिळतं. यासोबतच मुलांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर त्यांना विष्णू सहस्रनाम ऐक विष्णू सहस्रनाम ऐकायला सांगा. त्यासोबतच घरामध्ये वादविवाद होत असतील तर त्या तेव्हा देखील घरामध्ये सामूहिक तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. त्यासोबतच तुम्ही नित्यसेवेमध्ये देखील पठण करू शकता. अतिशय प्रभावी अशी ही या हे स्तोत्र आहे. तर अवश्य तुम्ही या योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत तुम्ही या स्तोत्राचे पठण करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.